आत्या राहिले की, आत्या, हा?
काय?
आत्या राहिले की मम्मी मम्मी करत आला तर आत्या, हा?
आई आत्या दुसरं कोण आहे
हाताला मारा मिठी.
अरे माझ्याकडे कोणच आलं नाही, माझी कोणच माया
आत्या संग?
ती मारते की मिठी.
करत नाही, माझी दुर्गाच आहे फक्त. हाय का नाही बाबू?
बाबा चक्की, बाबा चक्की द्यायला आमची
अरे वा वा, मला वय
त्यात बघ असं.
तुझ्यासाठी ही.
बघितलं का?
मला thank you.
A माझं हिरो केलाय.
बरं.
चक्की आमची
बघा आता आम्ही सगळेजण बसलो होतो, आई आणि दाजी आताच गावात गेले आणि आम्ही म्हणलं आता थोडा वेळ आराम करावं आणि नंतर ना ह्या शेंगा वरती घ्यावं म्हणून आतमध्ये जाऊन बसलो.
तिला दिले मी तिला एक चक्की खावा लागली, एक चक्की खावा लागली आणि मम्मीसाठी
तेवढ्यात बाहेर नाही मम्मी मम्मी म्हणलं, कोण मम्मी मम्मी म्हणायला लागले बाबा. तर ही सगळी आली ते बघा, फोन नाही केला काय नाही, कसं काय अचानक आलात तुम्ही?
काय माहित नाही हो.
हा?
उद्या आता शूटिंग आहे की.
नाही हा, पण तुम्ही सकाळी येणार होतात की.
ही गाडी होती सकाळ पहाटेच येणार आहे ती.
हा? धर पाणी पी. पाणी पी. पाणी पी, पाणी.
दाखवून दे.
तर बावड्या फायनली आलेला आहे. मी सकाळी म्हणलं होतं बावड्या उद्या येणार आहे, पण बावड्याने अचानकच आलाय म्हणला होता सकाळ सकाळी येताय, आज काय जमायचं नाही यायला. आणि मग कस काय
आलो काय म्हणलं जाऊन नियोजन करायचं इथलं उद्या सकाळ शूट लावायचं.
Thank you.
होय
Welcome.
आला का मग आता इतके ती म्हणली राधिकाचा व्हिडिओ बघून आपण
हा तुझं चिकन राईस, ट्रिपल राईस
अयो, चायनीज.
अयो अयो गरम आहे या
काय
भेळ वडापाव आहे.
भेळण वडा. संध्याकाळचं स्वयंपाकाचं टेन्शन मिटलेलं आहे आता.
आई आई मम्मा काय करती, काय करती सांग.
आम्ही भेळण वडापाव चिकन राईस हे सगळंच आणलेलं या.
मम्मी तुझी कपडे आली माझ्या तुझी कपडे आली.
ए काय नाही खरं, आता 4-5 दिवसात एकदाच आता चावून घे.
आई मम्मी मी एकदा सुद्धा नाही शाळा बनवलेली.
आला काला काला खाले मम्मीची माया चालली का काय नाही खरं आता. अजून
<laughs> काय?
सहा झाल्या शेंगा.
झाल्या, आजच झाल्या आणि पाऊस आला,
बरं झालं झालं.
शेंगा झाल्या आणि पाऊस आला.
पावसाच्या मम्मी तुझा
मण्यामध्येच आला तो, मण्याला काय पाहिजे,
लाईट नाही.
मोबाईल मम्मी तुझं घेऊन ठेवलं उद्या येते.
लाईट गेली म्हणून पाऊस आल्यावरती वारण पाऊस आलेला. स्वीटीसाठी आणलेला आहे चिकन चायनीज आणलंय का?
चायनीज.
मीच तुझ्या आणले.
डुग्या डुग्या माव
होय.
तुझ्यासाठी छोटीशी नाही दुर्गासाठी
डीसीबी दिसला.
हा तिकडे लांब या.
जेसीबी लावला कुणी दाजीने घेतला का कधी?
मामाला काही विषय घावाना वाटतं बोलायला.
नाही कधी घेतला काय तिकडंच
ऐत मग येतात ती काय
माझा मन्या,
असत माणसानं हिन कामाला लावला दाजीनं.
मे गाय आली ती.
माझा मन्या आला माझ्याकडे, माझ्याकडे कोणाची आहे ना या, कोणच माझी माया नाही.
मी आलो बघते.
आयो कानात वरडती वही.
मग
तर आता भारी वाटायला लागलं घरगच भरल्यावानी, नाहीतर एकीकडचं एकीकड सगळी गप गप, कुणाचंच कालवा नाही काय नाही.
काय नाही.
बाकी आता पाठी शेंगा भरल्या आतमध्ये न्यायला, इस्कटल्या भरल्या आतमध्ये न्यायच्या होत्या.
होय.
आता पाणी काढा किती काढलं का? पाय पाव पाय देऊन बर का.
नाही नाही, पाय पाव नाही.
लागो.
ती वळली इकडे मग.
हा, तिला माहिती नाही तर पाणी पाजतात तुम्ही.
इकडे चल इकडे.
इथं पाणी पाजतात येता जाता बरोबर. तिकडं आली म्हैस. म्हैस नाही की काय, म्हैसच आहे की.
चिक्की कुठे?
गाय.
म्हैस आहे, गाय नाही, म्हैस आहे की.
तीच.
दूध देते काय ते?
मग बाई
मग काय तर.
दूध देते म्हशी? दूध देते.
मग कोण दूध देत?
अयो होय का? आमच्याकडे पण तिकडं म्हशी दूध देते वाटते.
हा हा हा, मग काय तर.
कस काय दुर्गा, कोण आलं बाबू? कोण आलं, कोण आलं?
दुर्गा पळून दे, दुर्गा पळून दे.
बिस्किट दाखवते बाई. दादा ताई आली आहे ना. मला काहीतरी दिलत की. हा मोठा बिस्किटचा पुडा आल्या आल्या दिला मला.
तो जॅकेला तशी खबर लागली.
याला आताशी खबर लागली तुम्ही आलात म्हणून. हा तो त्यांनी ढकललं त्याला. तर बावड्या आलेला आहे आता. बावड्याचं दोन शब्द आपण ऐकू. बावड्या, मग काय उद्याचं नियोजन?
मीटिंग.
हा
उद्याच्याला सकाळ आता जायचंय लोकेशन बघाय. पाऊस झालाय तिकडं,
तू त्या दिवशीच गेलता इलेक्शन बघायला?
पण अजून जायचंय एकदा. सकाळ सकाळ शूट लावायचंय. सकाळी येणार आहेत हे मागणं गँग.
हा सगळी येणार आहेत का?
हा
मी सकाळच्या व्हिडिओ मध्ये म्हणलं बावड्या आज येणार होता, पण आज यायचं झालं कॅन्सल आणि उद्या सकाळ सकाळ सगळीजण येणार आहेत. पण बावड्याने अचानक एंट्री मारून आम्हाला सरप्राईज दिलेला आहे बघा.
चॉकलेट खायचे आपण.
तर मी तर नव्हतं म्हणलं आज बावड्या येणार आहे म्हणून.
व्हिडिओ बघितलं नाही होतो. व्हिडिओ टाकलाय की
अरे सकाळपासून काम चाललेत, अरे रोज काम चाललेत, कधी व्हिडिओ बघायला नाही टाइम, कमेंट वाचायला.
नाही.
व्हिडिओ बनवून फक्त टाकतोय आम्ही, ती पण ताईला सांगते टाकायला. नाहीतर शेंगा काढा आणून ठेव, ती वाळल्या का बघ, पाऊस आला झाकून ठेव, पाऊस गेला उघडून ठेव, हीच कामं चाललेत आमच्या माग. पण बरं झालं प्रियंका म्हणली आज येते किंवा ताई ती. म्हणलं अगं ती सकाळी येतो म्हणला. म्हणली पोरं पण आहे तर गेल्या शनिवारी आम्ही आधीच आलतो की. म्हणलं पोरांना गाडीत बसून सकाळ सकाळ ती येईल. मला काय माहिती तू अचानक येशील.
चॅनलला व्हिडिओ टाकून आलोय म्हणून
व्हिडिओ काय टाकलाय येणार आहे म्हणून?
निघालो म्हणून.
होय, तू बघितला व्हिडिओ?
नाही नाही, नव्हतं मी बघितलं, नव्हतं बघितलं.
हा
माझा चॅनल चालू झाला.
नाही, मी युट्यूब मध्ये जातच नाही कधी.
टाकला का? बर, आधी आपलं बोल, माझा व्हिडिओ पूर्ण कर आणि मग तुझं काय असेल ती
बरं चला, ओके. झालं.
इकडे.
माझी युट्यूब फॅमिली लाडकी,
हा. आणि आम्ही
घरची फॅमिली
<laughs> लाडकी लाडकी राहिलं की.
लाडकी.
हा
ती आता युट्यूब फॅमिली काय गोष्टी ऐकायला लागत्यात.
थांब बाबू, मी तुला काढून देते. प्लेट आण, प्लेट आण मम्मीकडनं जा प्लेटीन चमचा.
चक्की.
चक्की कसली चक्की?
चक्की होती की, हा तो गवली.
हो अरे वा वा वा, हो गरम आहे.
हा मग गरम गरम आलं.
चला
हे वडापाव पण काढूनच आणल्यात.
काढून ठेवा लागल.
हो भेळ पण हीच आहे, खालचं वडापाव गरम होते.
हो, अयो हो मामाने
हो सांडलं.
भेळ आणली, ओली भेळ आणली करून.
हो मला असलं आवडतं.
हा आणि हो याच्यात वडा, अयो किती वडापाव आणले तर बावडे, इतकं असतं तू.
हो
हाय ती समजे एक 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 दिलं सात आठ.
याच्यात चायनीज आणलेलं आहे. तर आता संध्याकाळचा स्वयंपाक आहे ना, एकदम टेन्शन मिटलेलं आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाचं, कारण सकाळी मी ना चपात्या बनवलेल्या, चपात्या पण तशाच, भाजी पण, जेवण कोणी काय पोटभर केलं नाही. आणि दाजी गेलेत गावात, तर दाजींच्या कुणाचा मित्राचा सोहळा आहे काय माहिती,
ए मित्राचा सोहळा आहे त्याच्या पुरीचा आहे.
मित्राच्या पोरीचा आहे काय,
का म्हातारीचा?
नाही मित्राचा सोहळा काय अगं मम्मी.
म्हातारीचा सोळावा.
मित्राच्या पोरीचा आहे काय, मिस्टेक झाली थोडी सांगण्यात, असू दे. तर जेवायला फक्त आम्ही एवढीच येतो, त्याच्यामुळे मस्त अशी चटपटीत काहीतरी भाजी बनवायची, भेळ, वडापाव, चायनीज.
दुर्गाला पण
म्हणजे तुला काय पाहिजे? मस्त असा आता चहा ठेवायचा. प्रियांका, प्रियांका इकडे ये,
दुर्गा आणि दुर्गा
प्रियांका इकडे ये. मस्त असा चहा ठेव दुधाचा.
काय खरं ना.
कर म्हणाय, कर म्हणाय, काय आताच म्हणली राधिका, माझी राधिका कधी यायची, माझ्या राधिकाचा व्हिडिओ लावा ना. मग आताच रील्सच बघत बसलो होतो, तशीच रील्स बघत होतो आम्ही. तेवढ्यात तू आली, ही मोबाईल बघतोय, तू अभ्यास करते, कृष्णा ही करतोय, कॅम्प्युटर वरती बसलेला आहे.
खावा चला, खायला खावा.
मण्याला बोलायला का कोणीतरी ती बघतोय तुमच्याकडं.
किती मिनिटं झालं?
झाली 7, 7:45.
7 वय. आता काय बाबा,
बर आता आपण घरात जाऊ आणि प्रियांकाचं थोडं रिॲक्शन बघू. आता इथं ती बावड्यासमोर काय म्हणा नाही. प्रियांका
मला काय
हो सांडलं पडलं मामी, फेकून द्या,
ही चायनीज घे घरात, चायनीज घे, चायनीज घे, ही उचल, ही पण उचल.
फेकून दिला.
लाईट येईन ना?
इन इन उद्या सकाळ, उद्या
हा लाईट येईल ना, लाईट आहे ना.
गप्प असलं धक्का देऊ नको.
सकाळ.
एक वेळेस दुसरं धक्का कसलं पाहिजे, पण ही लाईटीच धक्का देऊ नको.
चला.
पावसामुळे लाईट गेलेली आहे.
दुर्गा
तर ही आता मस्त असं इथं माझ्या मनाने ना ते खायचं असलं तर लगेच खाऊन घ्यावं, नाही तर फ्रीज मध्ये नेऊन ठेवा. याला ताटली घे त्याच्यातली.
हम्म. चला आता मी तरी काय झोपेत उठले बघा.
हा अच्छा फ्लॅश लाव ना.
फ्लॅश हा ऑन.
हा मामा गेला. मग प्रियांका कुठं कुठं ठेवली ताटली?
तो
एवढीशी घेतली होय. बरं असू द्या, चला हे ठेवते इथं. आता सध्या काय कोण खायचं नाही. कुठे गेली ग? उलटी राहू दे, ती पडू दे.
काय म्हणते काय माहित. तर मी आता झोपेतनं उठले बघा, मामा नाही आले म्हणून.
ए, तू झोपली तर उठली, राहू दे, माहिती आहे दुर्गा तू झोपली होती, पाऊस आलता मगाशी.
त्यामुळं
आणि आज आपल्या सगळ्या शेंगा काढायच्या झाल्यात बघा. पावसाने बरं झालं, शेंगा काढून झाल्यावर आल्या. पाऊस जर शेंगा काढताना आला असताना लय राडा झाला असता, लय म्हणजे लय. इकडे की अगं, ही लांब लांबच बघितलं का? हा, नवरा आला की लांब लांब पळायला लागली माझ्यापासून, नाही तर मला चिटकून राहत होती. का ग?
नाही काय.
हा? हाय पण लांब मी बोलवते तरी तिकडे तिकडे जाते या, का ग? हा? ओमने बोलवलं बरं. मग कसं काय बोल दोन शब्द तुझं काय?
अयो हसले, अयो हसले, आता काय करू?
लांब लांब नव्या नवरी बघितलं. लाजते का काय? इकडे इकडे इकडे
ग बसा.
जा तिकडे, आम्ही नाही जा.
मम्मी.
हाय बावड्या.
हम्म.
आम्ही नाही जा.
मामी लाजतात.
होय. हा? कसं?
काय करू मी?
बरं खा आपलं वडापाव, जाऊ दे.
ठीक आहे.
दुर्गा माव तो शेंगा तो तेवढ्या तिने पाठीत भरल्या चिनुल्या हाताने, उचलते टाकते उचलते टाकते.
मग ब्लॉग हे बंद केलं.
ओके, बाय बाय कर.
आ? तर बघा भावड्या आलेला आहे आणि आता उद्या सगळेजण येणार आहेत, मस्त असं शूटिंग लावायचंय. तर आपल्या रानातलं काम पण बाकी आहे बघा, अजून त्याच्यातली हावरी काढायची राहिली. आम्ही मागाशीच आहे ना हावरी काढायला गेलतो बरं का, पण विषय काय झाला, पाऊस आला लय मोठा, त्याच्यामुळं राहून गेलं.
मध्ये कोथमीर मित्रांनो, कोथमीर दाबलं गाठ घेतलं, काय केलं, फॅमिली आलेला आहे.
आणि राधिका ना आताशी आली बघा माझ्याकडे, आल्यापासून कोणच आलं नाही, बघितलं का?
त्यांच्या शेंगा चालू इकडं काढायला.
असं ते चला बावड्या आला आता मस्तपैकी स्वयंपाक वगैरे बनवतो.
जवळ पाऊस आला म्हणून टाकले.
मगाशी मुद्दाम म्हणलं काय स्वयंपाक करायची गरज नाही, पण करायचा मस्त असा स्वयंपाक, जेवण खावणं करायची.
आता शेंगा घ्यायच्या खाऊ माझं बघून बाळा कशाला खाऊ आणलाय मग थोडा.
आणि बघू दाजींना फोन करून सांग, दाजींना तर माहिती पण नाही बावडे येणार आहे ना आलाय म्हणून, कारण सकाळपासून सगळी कामात होती. ब्लॉग काय कोणी बघितला नव्हता. चला असू द्या, तिच्या आनंदावरचा मलाच आनंद.
चक्की चक्की देते माझ्या तोंडात.
<laughs> काय मला तेच काय नाही.
ठीक आहे. काय घेते, काय घेताय?
शूट.
सांगते ना भावड्या आलाय आता म्हणून सगळ्यांना आतुरतेने वाट बघत होती सगळी. सोमा भाऊ कधी जाते, सोमा दादा कधी जाते जिंतीला प्रियंका ताईला आणायला कधी येत्यात, त्याच्यामुळे म्हणलं सांगा आपल्या युट्यूब फॅमिलीला सगळ्यांना सोमा भाऊ आले तर आणि येऊन आम्हाला सरप्राईज दिलेले, धक्का दिलेला आहे.
तुला माहित नव्हतं मी येणार आहे.
शपथ आई शपथ नव्हतं माहिती तू येणार आहे म्हणून.
चला, ओके.
मी व्हिडिओ टाकला की चॅनल ते.
बाय.